नमस्कार, मी राजेंद्र साळोखे. बिशप ओपनिंग जे आहे ते सर्वसाधारणपणे असं खेळलं जातं. E4, E5, knight to F3, knight to C6, bishop to C4. Bishop पांढरा C4ला येतो आणि F7वर अटॅक करतो आहे. त्याला उत्तर H6 देतो, कारण हा घोडा या इथे येऊन परत त्याच्यावर अटॅक करू नये. म्हणजे घोडा G5ला येऊन F7वर डबल अटॅक होऊ नये म्हणून हे पॉन वर घेतलं जातं. ते पॉन वर घेतल्यानंतर हा घोडा आणू शकत नाही, त्यामुळं पांढरा खेळाडू जे आहे तो हे पॉन जे आहे तो D4ला घेतो, तो E cross D4 करतो, नाईट क्रॉस D4 करतो आणि काळा खेळाडू परत नाईट क्रॉस D4 करतो आणि मग वजिराने याला मारून टाकतो. हे नॉर्मल चाल आहे. ह्याच्यात एक व्हेरिएशन आहे जे अतिशय क्वचित वापरलं जातं, म्हणजे मी शोधून काढलं पण अगदी रेअरली वापरलं जातं, पण काही जण मला ते वापरताना खेळामध्ये दिसले, त्यामुळं मी विचार केला की त्याचा पण थोडासा अभ्यास करायला पाहिजे. आणि ते व्हर्शन म्हणजे आपण इथे आल्यानंतर नाईट क्रॉस नाईट करण्यापेक्षा तो नाईट टू E5 करतो इथे. आता नाईट E5ला आल्यामुळे बिशपवर अटॅक होतोय, बिशप हलवला पाहिजे. तर आता आपण पुढच्या मूव्ज साधारण स्टँडर्ड हा गेम मात्र पांढऱ्याच्या बाजूने आपण खेळणार आहोत, कारण पांढरं खेळताना मी पण शक्यतो जास्तीत जास्त गेम E4नेच खेळतो आणि विद्यार्थ्यांना पण सांगतो की E4च खेळा. मागे एकदा मी म्हटलं की निमजोविचने स्वतःच म्हटलं आहे की D4 आणि E4 या दोनच चाली सुरुवातीला खेळत जाऊ, उगीच वाटेल ते खेळत जाऊ नका. त्यामुळं आपण पांढऱ्याच्या बाजूने बोलतोय, आपण पांढरे E4 खेळणारे आहोत. तर आपण आता एक यातला एक स्टँडर्ड अगदी गेम बघू. या पोझिशनला आपण आलेलो आहोत. हां, इथे एक खेळी तो करतो की क्वीन टू एच बिशप इथे घेतला पांढऱ्या खेळाडूने, कारण हे बिशपवर अटॅक आहे. हा पण क्वीन इथे आणू शकतो. अजूनही अल्टरनेटिव्ह आहेत पण हे बेस्ट आहे. हा क्वीन लगेच बाहेर काढून H4ला काढतो, म्हणजे आता त्याचा अटॅक इथे F2वर आहे.
किंवा तो पुढे ह्या नाईटला इथे G4वर आणून परत F2वर स्ट्रॉंग अटॅक करायच्या विचारात आहे. आणि तसंच त्याने पॉनला E4च्या पॉनला अटॅक केलं आहे. तर E4चं पॉन वाचवणं, हे सगळे बाकीचे अटॅक वाचवणं ही मोठी कामगिरी येऊन बसते पांढऱ्या खेळाडूवर. त्याला बेस्ट आहे तो नाईट टू C3 करतो, म्हणजे या पॉनला तो पहिला सपोर्ट देतो, E4च्या पॉनला पहिला सपोर्ट देतो. यानंतर हा बिशप टू B4 आणून इथे त्या नाईटला पिन करून टाकतो. आता नाईटला पिन केल्यानंतर परत अनेक प्रॉब्लेम उद्भवतात की इकडचा अटॅक स्ट्रॉंग होऊ शकतो आणि म्हणून याला बेस्ट सोल्युशन आहे की कॅसल. तो बिशप क्रॉस C3 करून टाकतो, हा बी क्रॉस C3 करतो, नाईट टू F6, दुसरा नाईट हा बाहेर काढतो F6ला. हा आता नाईट टू B5 खूप स्ट्रॉंग पोझिशन घेतली, म्हणजे हे पॉन C7चं मारलं जाऊ शकतं आणि राजा आणि हत्तीला इथे फोर्क होऊ शकतं. त्यामुळे अशा वेळी तो काळा खेळाडू राजा हलवण्याचाच विचार करतो. King to D8, bishop to A3 करतो. इकडच्या डायगोनल पुरा, हे दोन्ही डायगोनल यांनी मस्तपैकी व्यापून टाकलेले आहेत पांढऱ्या खेळाडूने. क्वीन क्रॉस E4, त्याने ते पॉन मारून टाकलं ज्याच्यासाठी तो आला होता. आता रुक टू E1 घेऊन क्वीनला थ्रेट देतो. क्वीन टू F4, परत क्वीन या F2वर अटॅक करून थांबते. हा G3 खेळून परत क्वीनला थ्रेट करतो. हा नाईट टू F3 आणि प्लस इथे चेक देतो राजाला. आता इथे फार अतिशय चांगली मूव याची झालेली आहे. विचार करा इथे काय कराल तुम्ही. राजा हलवला तर एक हत्ती गेला, नाईटचं फोर्क आहे, बघा विचार करा. अतिशय त्याने छान मूव केले की त्याने क्वीन क्रॉस F3 केलेलं आहे. आता का आपल्या ह्या गेममध्ये मी त्या मूव्ज दाखवलेल्या दिसत नाही आहेत, पण हे काळ्या क्वीननी जरी पांढरी क्वीन मारली हां, तर इकडे सरळ मेट होण्याचीच पॉसिबिलिटी आहे. हा रूक या लाईनवर पडलेला आहे. पहिला हा A3चा बिशप येऊन याला चेक देतो इथे. राजा तो इकडे हलवावा लागतो. राजा हलवल्यानंतर बघा, म्हणजे तुम्ही विचार करून ते मी मूव्ज केलेल्या होत्या, पण त्या आत्ता गेममध्ये टाकलेल्या नाहीत, पण तिथे मेट होतो सरळ सरळ, त्यामुळे तो क्वीन क्रॉस क्वीन करत नाही आहे. हां, तो A6 या बिशपला नाईटला थ्रेट देतो. हा सरळ आपलं काम bishop to E7 check, king to E8 आणि क्वीन क्रॉस F4. ही क्वीन आता तो उलट काळ्याचीच क्वीन गेली. A cross B5 he move इथे लक्षात येणं जरा चेक करा मेट याच्याप्रमाणे, कारण आत्ता मला अचानक ते सूचना झालं, पण ती बघितली होती मी याच्यात गेममध्ये टाकले नाही मी. Queen cross C7 D5 आणि क्वीन टू D8 इथे आले आणि चेकमेट झालेलं आहे. पांढरा जिंकला याच्यामध्ये. ते पांढरा जिंकतोच असं नाही, पण हा खेळ मी कसं E4 ही चाल आपण पांढऱ्याने खेळायचे म्हणून मी पांढरा जिंकणारे दिले. कारोकांचे सगळे मी गेम दिले ते काळ्या जिंकेला अशाच पद्धतीने दिलेले आहेत. अजून एक गेम झालेला आहे, तो बघूया आपण. हा बघा, E4 E5 knight to F3 knight to C6 bishop to C4 H6, हे पॉन इकडे घेतलं, D4 E cross D4 knight cross D4 आणि knight to E5, knight to E5. Generally he move popular आहे अजूनसुद्धा. त्याच्यामध्ये मूव्ज मी जसं सांगितलं की त्या बिशपला वाचवायला आपण क्वीन इकडे घेऊ शकतो किंवा त्या हे पॉनवरती घेऊ शकतो. हां, पण ही मोस्ट कॉमन आहे. Bishop to B3 knight to F6. त्या मगाशी त्याने क्वीन घेतली, या माणसाने खेळताना नाईट बाहेर काढलेला आहे F6ला, F4 आणि या सरळ हे कॅसलच्या वरचं पॉन आणून नाईटला थ्रेट दिले. अशा मूव्ज आपल्याला खेळताना लवकर आपण शक्यतो बघतो की कॅसल डिस्टर्ब होऊ नये. Knight to G6 castle पांढरा, बिशप टू C5 याला थ्रेट दिली आहे, परंतु क्वीनचा त्याला सपोर्ट आहे. E5 याने नाईटला थ्रेट दिली.
नाईट काढला त्याने, H7ला नेला. किंग याने H1ला घेतला, कारण हे ह्याच्यामुळं बिशपमुळे किंगला थ्रेट मिळू नये, चेक लागू नये. काळा कॅसल, नाईट टू C3 पांढरा, याने हा नाईट बाहेर काढला. A6, knight to E4, bishop to E7, knight to F5. या बिशपला थ्रेट आहे, या पॉनला थ्रेट आहे, पण हा नाईट आहे त्याला supporting. Bishop to B4 again, C3, bishop to A5, queen to D5. बिशपला threat दिले आणि ह्याच्यावर पण अटॅक आहे. नाही, फक्त ह्या बिशपला थ्रेट दिलेले आहे. C6, क्वीनला थ्रेट आणि बिशपला सपोर्ट पण मिळाला. Queen to D3, D5, नाईटला threat. Night याने G3ला घेतला. Bishop to E6, knight to H5, bishop cross F5 आणि क्वीनला थ्रेट. या बिशपला सपोर्ट त्याच्या आहे का? नाही, त्याने क्वीनला ते मारूच दिली. Queen cross F5, C5, bishop to C2, queen to C8, queen to D3, rook to D8, E6, knight to F8, F5, knight to E7, queen to G3. तर या पॉनवर G7वर attack, G6, E cross F7 check, king to H7 त्याने घेतला, कारण त्याला मारून परत ते पॉनने मारलं जाणार, परत रुकचं हे होणार, त्याच्या राजा आलेला. F cross G6, knight cross G6, knight to F6 check, king to G7, knight to A8 check, रुकने मारून टाकला.
आणि याने F cross E8 करून क्वीन मिळवली. Queen cross E8, bishop to F4, bishop to D8, rook to E1, queen to C6, bishop to E5 check, king to G8, rook cross F8, king cross F8. इथे बघा आता bishop to D6 check, bishop to E7 check, rook to F1 check, king to E8, queen cross G6 check, king to D7 आणि बिशप टू F5 आणि चेक. अर्थात इथे म्हणजे काळ्या खेळाडूंनी गेम सोडूनच दिलेला आहे, कारण पांढऱ्याची स्ट्रॉंग पोझिशन आहे आणि लवकरच चेकमेट होणार असं दिसून येतं. इथपर्यंतचा गेम झालेला आहे. तर अशा तऱ्हेने बिशपचा जो नाईट टू हे होता, नाईट टू काय होता, नाईट क्रॉस D5 हे नाही आहे, हे व्हेरिएशन नाईट टू E5 हे जे व्हेरिएशन आहे ते आपण बघितलं, ते कसं खेळायचं त्याचा थोडासा अभ्यास करा. काही लोक खेळताना अचानक हे व्हेरिएशन खेळतात. धन्यवाद, पाहत राहा. आणि हा व्हिडिओ जिथे दिसतोय तिथे कृपया सबस्क्राईब करा, कारण जुने जे होता ते चॅनल आता मी बंद केलेलं आहे.